तळोदा तालुक्यातील खरवड येथील 13 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून खून झाल्याची घटना. या गुन्ह्यात पोलिसांनी 24 तासात एका आरोपीला केली अटक. तळोदा तालुक्यातील खरवड येथील एका शाळा शिकणाऱ्या 6 वर्षीय मुलीचे अपहरण झाले होते. पोलीस विभागाने तातडीने या गुन्ह्याची दखल घेत आरोपीला 24 तासांच्या आत बेड्या ठोकल्या आहेत. 12 तारखेला मुलगी शाळेतून परत न आल्याने घरच्यांकडून शोध सुरू झाला. मात्र मुलगी मिळून न आल्याने थेट पोलीस ठाणे गाठलं. पोलीस विभागाने मुलगी हरवली असल्याची नोंद करून घेतली. त्यानंतर पोलिसांनी शोध घेतला असता मुलगी एका नातेवाईकासोबत मोटरसायकलवर बसून गेली असल्याचा CCTV मिळाला. त्यावर सापळा रचत मात्र मुलगी एका केळीच्या बागेत मृत अवस्थेत मिळून आली. तातडीने आरोपीचा शोध घेतला असून एका आरोपीला अटक करण्यात आलं आहे. पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे.
नमस्कार. नंदुरबार जिल्हा येथील तलोदा पोलीस स्टेशन अंतर्गत एका गावामध्ये एक 13 वर्षीय अल्पवयीन मुलीचा अपहरण झाला अशी एक तक्रार पोलीस स्टेशनला प्राप्त होती. दिनांक 10/9 रोजी रात्री ती तक्रार आलेली होती. त्यानंतर तपासाच्या दरम्यान एक अनोळखी व्यक्ती व एक अनोळखी मोटरसायकलच्या शोध करण्याचा प्रयत्न पोलिसाचा चालू असताना दिनांक 12/9/2024 रोजी संध्याकाळी उशीर एक बातमी मिळाली की एका तलोदा पोलीस स्टेशन येथील अंतर्गत एक गावामध्ये एक केळीच्या शेतात एक प्रेत मिळून आलेली आहे. घटनास्थळावर जे प्रभारी अधिकारी आहे तलोदा पोलीस स्टेशनचे ते पोहोचले आणि तिथे पाहणी केली आणि त्या मुलीचे जे पेरेंट्स होते त्यांची खात्री झाली की सदर प्रेत हा अल्पवयीन मुलीचा आहे. त्यानंतर त्या प्राथमिक दर्शनी त्यामध्ये अत्याचार व खुनाचा प्रकरण दिसून येत असल्याने सर्व वरिष्ठ अधिकारी 12 तारीख रात्रीपासून सकाळी 13पर्यंत घटनास्थळ व संशयितांचा शोध व इतर पुरावे हस्तगत करण्याकामी तलोदा पोलीस स्टेशन येथे कॅम्प केले होते आणि त्या अनुषंगाने 13 तारीखला आपल्याला तांत्रिक पुराव्याच्या माध्यमातून आणि काही CCTV फुटेजचे मदतीने संशयिताची मोटरसायकल व संशयित हे मिळून आले आणि त्यांना तात्काळ ताब्यात घेण्यात आला.